आयात केलेल्या उमेदवारांना जनता प्रसिद्धी देणार का? कसबा पेठमधील सुनेला प्रसिद्धी देणार? पुणे येथील कसबा पेठमधील पूनम आवळे ह्या राष्ट्रविकास सेना पक्षाकडून तिकीट मागणीसाठी पुणे येथून सांगलीमध्ये दाखल झाल्यात. पुणे येथील कसबा पेठमधील लाडकी सून पूनम राजेश आवळे आयात केलेल्या उमेदवाराला जनता प्रसिद्धी देणार का? कसबा पेठमधील सुनेला प्रसिद्धी देणार? राष्ट्रविकास सेना पक्षाकडून तिकीट मागण्यासाठी पुणे येथून सांगलीमध्ये त्या दाखल झाल्यात. यावेळी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुधाकर रावजी गायकवाड व राज्य अध्यक्ष अमोस दादा गोरे यांची भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा करण्यात आली आहे. कसबा पेठमधल्या लाडक्या सुनेला विकास कामांसाठी उमेदवारी जाहीर केल्याचं राष्ट्रविकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर रावजी गायकवाड व राज्य अध्यक्ष अमोस दादा मोरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलंय.
मग कसं बोलली?
हा, तुला विचारत होती की मम्मा.
हा.
हा, मग गेली का, पोचली का घरी?
हा, पोचली.
थोडं आठ ठेव टेबल बोल.
हा?
थोडं आठ ठेवून बोल की टेबलवरती.
बोलली का तुझ्या संग? तुला विचारत होती फोनवर.
हा.
हा, मग पोचली का घरी आता? आणि तिला सांगितलं का आम्ही निघतोय आता म्हणून?
हा, सांगितलं.
Bhandafod News मीडियासाठी प्रतिनिधी विवेक कांबळे.